मनोज जरांगे पाटील हे स्वतः आमदारकीला उभे राहणार? एकोणतीस ऑगस्टला नेमका काय होणार निर्णय? समाजाला विचारून पाडणार उमेदवार. नेमके मनोज जरांगे पाटील काय म्हणले हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूया. मनोज जरांगे पाटील हे विधानसभा लढवण्यावर ठाम असल्याचं पाटील यांनी पुन्हा एकदा म्हटलं आहे. केवळ उमेदवार पाडायचे आहेत की उभे करायचे आहेत हे समाजाला विचारायचं राहिलं आहे. अन्यथा विधानसभेची पूर्ण ताकदीने तयारी केली असल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं आहे. एकोणतीस ऑगस्टला याबाबत निर्णय घेणार असल्याचं जरांगे पाटील यांनी सांगितलं आहे. जरांगे पाटील हे पिंपरी चिंचवडमध्ये प्रसारमाध्यमांशी बोलत होते. जरांगे पाटील म्हणाले, शंभूराजे महानाट्यावरून मला अडकवण्याचा प्रयत्न केला जात आहे. पुढे ते म्हणाले, सात ऑगस्ट ते तेरा ऑगस्ट दरम्यान प्रत्येक जिल्ह्यामध्ये रॅली काढण्यात येणार आहे. पुण्यामध्ये अकरा ऑगस्टला रॅली काढण्यात येणार असून या रॅली पुण्यातील बांधवांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावं असं आवाहन जरांगे पाटील यांनी केलं आहे. बच्चू कडू यांची मागणी आणि माझी मागणी एकच आहे. शेतकरी म्हणजे आरक्षणापासून वंचित असलेले माझे बांधव आहेत. विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी आमची तयारी सुरू आहे. उमेदवार पाडायचे आहेत की उभे करायचे आहेत हे समाजाला विचारायचं राहिलं असून आम्ही दोन्ही तयारी करून ठेवली आहे. एकोणतीस ऑगस्टला यावर निर्णय होणार आहे असं जरांगे पाटील म्हणाले व पुढे ते म्हणाले, दोन हजार अठ्ठ्याऐंशी जागांवर आमची चाचणी झालेली आहे असे त्यांनी स्पष्ट केले व त्यांच्यावर प्रश्न विचारला होता की तुम्ही आमदारकीसाठी उभा राहणार आहात का, तर त्यांनी स्पष्टपणे त्या विधानासाठी नकार दिलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून नेमकं काय वाटते हे कमेंट करा. जय महाराष्ट्र.